नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत एक खास परंपरा जे आहे की वरद व्रत, जे खानदेशात व महाराष्ट्रातील अनेक कुटुंबामध्ये हे व्रत अगदी भक्तिभावाने केले जात असते. या व्रतात गव्हाच्या कणकेचे दिवे लावून देवीची पूजा केली जात असते. यामध्ये दहा दिवे आणि एक भंडारा बनविला जात असतो आणि तो दहा दिवे आणि भंडारा कसा बनवायचा याविषयीचा इन डिटेल व्हिडिओ देखील मी याआधी तुमच्याशी शेअर केलेला आहे. सो मंडळी, हे व्रत केल्याने घरात सुख, समृद्धी, समाधान लाभत असते. चला तर मग आज आपण या व्रताची कथा आणि पूजेचा विधी देखील जाणून घेणार आहोत. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. सर्वात आधी आपण विधी जाणून घेऊया. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून पूजा ज्या ठिकाणी आपल्याला करायची आहे त्या ठिकाणी ती जागा स्वच्छ करून रांगोळी काढावी, त्यावर पाट ठेवावे, त्यावर लाल वस्त्र अंथरावे, त्यावर गणपती किंवा अन्नपूर्णेचा फोटो असो किंवा मूर्ती ठेवून आपल्याला पूजन करून घ्यायचे आहे. त्यानंतर गव्हाच्या पिठाचे दिवे करून त्यात तेल किंवा तूप अशा वाती ठेवून ते आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. सो दहा दिवे आणि एक भंडारा याविषयीचे एक ते दोन व्हिडिओ मी तुमच्याशी ऑलरेडी शेअर केलेले आहेत, पण बऱ्याच जणांच्या कमेंट येत होत्या की याविषयीची जी काही कथा आहे ती देखील आमच्याशी शेअर करा. चला तर मग आज आपण कथा आणि विधी याविषयी जाणून घेणार आहोत. सो मंडळी, गव्हाच्या पिठाचे दिवे करून त्यात तेल किंवा तूप असे वात ठेवून आपल्याला ते प्रज्वलित करायचे आहे. देवीसमोर गोड नैवेद्य ठेवायचे आहेत आणि या व्रतात पिवळा धागा घालण्याचे महत्त्व आहे. या व्रतामध्ये देवीसमोर पिवळा धागा ठेवून त्याचे पूजन केले जात असते. नंतर या धाग्याला अकरा किंवा नऊ गाठी मारून आपल्याला ही कथा ऐकायची असते. कथा ऐकून त्या अकरा गाठींमधील किंवा नऊ गाठीमधील दोन गाठी सोडून आपल्याला हे व्रत गळ्यात घालायचे असते. हा धागा म्हणजेच देवीचा आशीर्वाद आपल्या अंगी बाळगणे असे मानले जात असते. यामुळेच नजर अडथळे दूर होत असतात आणि घरात समृद्धी राहत असते. शेवटी देवीची आरती करून आपण हे व्रत पूर्ण करत असतो. आता वळूया या व्रताच्या कथेकडे. एकेकाळी एका गावात एक गरीब ब्राह्मण आणि त्याची पत्नी राहत होती. संसार अत्यंत दारिद्र्याचा जात होता. खाण्यालाही धान्य नव्हते, तरी सुद्धा ती ब्राह्मण स्त्री देवभक्तीने जगत होती. एके दिवशी तिच्या स्वप्नात देवीने दर्शन दिले व सांगितले, तू माझे व्रत कर, गव्हाच्या कणकेचे दिवे तयार करून त्यात तेल किंवा तूप भर आणि मला ते दिवे अर्पण कर. श्रद्धा भक्तीने केलेल्या या दिव्यांमुळे तुझ्या घरी कधीच दारिद्र्य राहणार नाही, ऐश्वर्य व समृद्धी लाभेल. देवीच्या सांगण्याप्रमाणे त्या ब्राह्मण स्त्रीने दुसऱ्या दिवशी व्रत सुरू केले. घरात जरी काहीच नसले तरी तिने गहू घेतला, त्याचे पीठ करून कणकेचे दिवे बनविले.
त्या दिव्यांमध्ये थोडेसे तेल टाकून देवीसमोर लावले आणि नम्रतेने प्रार्थना केली. देवी तिच्या भक्तीवर प्रसन्न झाली. देवीने तिला वर दिला की तुझे अन्नधान्याने धनधान्याने घर भरून जाईल, तुझ्या घरात सुख समृद्धी नांदेल, तुझ्या पोटी संतती सुखी होईल. माझ्या या वरद व्रताचा जो कोणी श्रद्धेने पालन करेल त्याला देखील हाच लाभ होईल. तेव्हापासूनच हे व्रत वरद व्रत म्हणून ओळखले जाऊ लागले. या ठिकाणी वरद व्रताची कथा संपूर्ण झालेली आहे. यानंतर आपल्याला देवीला नैवेद्य आणि त्यानंतर आपल्याला आरती करून घ्यायची आहे. नैवेद्यासाठी तुम्ही गोड पदार्थ ठेवावेत आणि त्यानंतर तुम्ही शेवटी देवीची आरती करावी. त्यानंतर आपण जे दहा दिवे आणि एक भंडारा वाफवून बनवलेले जे काही दिवे असतात ते तुम्ही या ठिकाणी प्रसाद म्हणून ग्रहण करून घ्यायचे आहे. मी या ठिकाणी वरद व्रताची आरती नमूद केलेली आहे. सो तुम्ही सर्वात शेवटी या या आरतीने या व्रताची सांगता करू शकतात. हे व्रत आपण भाद्रपद अश्विन महिन्यात गणेशोत्सवाच्या काळात विशेषतः महिला वर्ग श्रद्धेने आणि भक्तिभावाने हे व्रत करत असतो. जर तुम्हाला आता या काळामध्ये काही अडचण असेल तर मात्र राहिलेली ही वरद व्रतची आरती तुम्ही नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये देखील वरद व्रत करू शकता. या व्रताचे दिवे, भंडारा व धागाविषयीचा इन डिटेल व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. सो तो व्हिडिओ देखील नक्की पाहावा. अशा प्रकारे हे वरद व्रत श्रद्धा व भक्तिभावाने केल्यास घरात समृद्धी, समाधान आणि आनंद मात्र कायम नांदत असतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला भरभरून असे लाईक करा, त्यासोबतच हाईप करायला मात्र विसरू नका आणि शेअर देखील करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही खानदेशातून कुठून बघत आहात ते देखील मला सांगायला विसरू नका. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मात्र सर्वांना जय माता दी.